आम्ही हा सगळा खेळण्यांचा बॉक्स काढलाय बाहेर आणि या सगळ्या खेळण्या खेळून बोर झाले. आता नवीन असं इंटरेस्टिंग आम्हाला काही शोधत मिळत नाही आहे बॉक्समध्ये. तर सर्चिंग चालू आहे की काय मिळतंय का वेगळं, काय मिळ म्हणजे जे खेळून झालं असं. हे असं शोधकाम चालू आहे आमचं. मिळतंय का राधू काही? टी व्ही कॅबिनेटचा पूर्ण ड्रॉवर याच्यातनं बाहेर काढलाय आणि खेळण्यांचाच ड्रॉवर येतो आणि त्या ड्रॉवरमध्ये अ राधू पिन टोचेल त्याची, दादाने टाकलं ते. सॉरी सॉरी बच्चा, आपण ते ठेवून देऊ. हा दादाचं आहे ना, हा दादाचं आहे ते. अरे दादाचं आहे ते, दादाचं आहे. पिन टोचली असती ना त्याची. आता तुला तेच पाहिजे असेल ना? घे आता पिन लावली मी, तुला काढता नाही येणार ते. हा इंडिया. काय राधू, काय दाखव तुला. ते आवडलं, ते आवडलं तुला? दे ना मला, दे दे दे. नाही नाही, घे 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 घे.
पप्पा, can we fancy बात होऊया?
मी घेणार नाही. बघू मला, बघू कशा आहे. <laughs> बघू कशा आहे, मला दे. आता
माँ के प्यार जैसी शुद्धता,
देते का मला राधू? मला देते?
हमारी Maharashtra का
Thank you. छू म्हणत कुठं गेला?
नहीं।
दादी से लेकर दीदी तक हमेशा सब फर्स्ट आए, तुम्हें भी आना है.
आय <laughs>
खाली पेट दिल खोल के बात नहीं.
छू म्हणत
आपको प्रेशर लेने की कोई जरूरत नहीं है.
कुठं गेला? तुला मिळतंय का? बघ बघ कुठं गेला.
लाइफ में खाली पेट कुछ नहीं होता. गोपाल गाठिया
चुमीला आलं.
बड़ा सोल्यूशन.
ए छी, तोंडात नाही घालू. शिशी हा हाय. नो नो राधा, राधा नको दे मला. तोंडात नाही रे बच्चा, नको दे ना. नाही घालू तोंडात, पिन लागेल. हे बघ इकडे काय. हे दादा आला, दादा दादा आला. हे बघ दादाची ड्रॉइंग बघू आपण. दादाची ड्रॉइंग बघ, दादाची ड्रॉइंग छान आहे ना?
मुंबई महापालिकेसाठी भाजप शिवसेना
काय झालं? बाप.
एकत्र कोकण भवनला जाणार.
नो.